नमस्कार मंडळी, मी जान्हवी आणि आता दिवाळी स्पेशल व्हिडिओ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत चर्नी रोडला. चर्नी रोड स्टेशन तुम्ही पाहताय, पाचच मिनिट दोनच मिनिटाच्या अंतरावरती आहे. सरळ साठी जे कलेक्शन आपण बघणार आहोत ते रेडीमेड ड्रेसेसचं आहे, कुर्ताज आहे, फेस्टिवल वेअर आहेत, पार्टी वेअर आहेत, रेग्युलर वेअर आहेत, फॉर्मल ऑफिस वेअर. आणि इथे येण्यासाठी तुम्ही चर्नी रोड स्टेशनवरनं येऊ शकता, अगदीच जवळ आहे. ग्रँट रोड सुद्धा आहे स्टेशन अगदी जवळ. सिग्नलला सेंट टेरेसा चर्च आहे, लँडमार्क म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. आणि सेंट टेरेसा चर्चच्या अगदी समोर तुम्ही रजवाडी हे शॉप बघाल. आपण चला शॉपमध्ये जाऊन बघूया काय काय कलेक्शन अवेलेबल आहे ते. या बाहेरच बघा किती सुंदर कलेक्शन लावलेलं आहे. नमस्कार मंडळी, तर आपण आलेलो आहोत रजवाडी शॉपमध्ये आणि आपल्या समोर आहेत नीरज दादा. तर आपण नीरज दादांशी बोलूया आणि बघूया काय काय कलेक्शन अवेलेबल आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आता आम्हाला दाखवा की कलेक्शन काय काय, फेस्टिवल दिवाळीसाठी काय खास आलेलं आहे दुकानात ते दाखवा.
हां, वेस्टर्न टॉप आहे आणि कॉर्सेट आला आहे.
अरे वा,
हे कॉर्सेट आहे
ह्याच्यावरती बघा कॉर्सेट वरती हे वर्क केलेलं आहे, रेशीम वर्क सुद्धा आहे आणि जरी वर्क, जरदोशी वर्क सुद्धा आहे.
दोन हजार चारशेला.
दोन हजार चार. याच्यात सायझेस किती अवेलेबल असतील?
Size L to five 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 X L.
L to five X L, five X L पर्यंत.
Yes,
आणि हे मटेरियल कोणतं आहे?
हे सिल्कीज आहे, soft silk
silk मध्ये, सॉफ्ट सिल्क मध्ये. ओके, पायाला सुद्धा अशी डिझाईन तुम्हाला मिळेल. आणि बॉटम बघा किती लार्ज आहे, तर ते palazzo type.
type like this
colour सुद्धा खूप छान आहे.
colour पण आहे.
काही जणांना डार्क कलर्स आवडत नाहीत तर हे सोबर कलर खूप सुंदर कलर आहे याच्यामध्ये, पेस्टल शेड मध्ये.
हा पेस्टल शेड आहे, म्हणजे छान आहे. याच्यामध्ये दुसरी पॅटर्न पण आहे. एका नवीन आला आहे दिवाळीसाठी, मस्त डिफरंट, काहीतरी वेगळा,
वा, हो, हे काहीतरी वेगळं आहे
विथ पॅन्ट अँड टॉप्स, satin type आहे, मस्त सॉफ्ट आहे एकदम.
आणि मटेरियल खूपच सॉफ्ट आहे. ह्याच्यात पण दादा सायझेस अवेलेबल असतील?
या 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 all size.
All sizes आहेत.
या
ओके, हे खादी,
khadi cotton pure, all hand works.
हे प्युअर खादी.
और
ह्याच्यामध्ये सुद्धा आपण तुम्ही बघू शकता रेशीम वर्क आहे आणि नेकला पूर्ण वर्क केलेला आहे.
ऐसा दुपट्टा छान आहे, तुम्ही बघा.
वा, दुपट्टा खूपच सुंदर आहे.
सगळ्या सगळ्या ड्रेसेस मध्ये sizes available.
Size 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 Available आहे.
ओके,
आणि आता दिवाळीमध्ये सिल्क मध्ये पाहिजे हा पण आहे, थोडा फेस्टिवल मध्ये.
फेस्टिवल.
हा बघा,
अरे वा, हे टिकली टिकली वर्क.
वी व्ही नेक मध्ये एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
ओके, एम्ब्रॉयडरी आणि टिकली वर्क सुद्धा आहे याच्यामध्ये.
या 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 विथ अस्तर आणि अस्तर पण आहे,
आतमधून बघूया, अस्तर सुद्धा आहे. आणि
सॉफ्ट अस्तर आहे.
एक एक मिनिट, हे लावून दाखवते मी. हा फेस्टिव्ह साठी खूपच छान कलर आहे.
To seven size,
M to seven seven X L पर्यंत आहे ह्याच्यात.
seven X L, seven X L या
छानच आहे. आणि हा दुपट्टा तर खूपच छान दिसतो.
आठ आठ दुपट्टा
कलर सुद्धा असतात की सिंगल कलर आणि कल दोन कलर.
आहे ना, दोन कलर आहे, ब्लू आहे ना. आता गाऊन गाऊन दाखवतो.
ओके, डायमंड वर्क केलेलं आहे नेकला,
विथ कोटी टाईप आहे, अटॅचेबल आहे कोटी.
कोटी टाईप. ओके, अटॅचेबल आहे,
ऑल्टरेशन पण करून देतो मी.
अस्तर सुद्धा आहे यामध्ये. आणि मंडळी, इथे तुम्हाला साईज जर फिटिंग काही होत नसेल तर तुम्हाला त्याचं अल्टरेशन सुद्धा इथे यांच्याकडेच मिळेल. हा पण अजून एक गाऊनचाच प्रकार आहे. वा, एक खाली घेर आहे, डिफरंट स्टाईल आहे गाऊनची.
डिफरंट आहे म्हणजे थोडा. आणि हात पण फुल स्लीव आहे, आतमध्ये आहे या लावून द्या
आतमध्ये फुल स्लीव्ह आहेत. ओके, हात दिलेले आहेत आणि लावायचे असतील तर ते लावून सुद्धा देऊ शकतात. वा, हा पण एक इथे गाऊन आहे, वेगळी पॅटर्न आहे इथे, खूपच छान.
ते पण ए लाईन
ए लाईन कुर्ती ही फक्त कुर्ती आहे.
या या फक्त कुर्ती ए लाईन
तर मंडळी, कित्येक वेळा असं होतं की दिवाळीच्या पाचीच्या पाची सुट्ट्या आपल्याला नसतात, ऑफिसमध्ये जावं लागतं. तर ऑफिसमध्ये जाण्यासाठी काहीतरी फेस्टिव्ह लुकचा असा कुर्ता तुम्ही घालू शकता. भाऊबीज असो, लक्ष्मीपूजन असो, हे तुम्ही फेस्टिव्ह साठी हे वापरू शकता.
कटवाला.
अरे छान आहे. हे काहीतरी सोबर आहे, मोती कलर मध्ये एकदम छानच डिझाईन केलेली आहे.
याच्यावरती तुम्हाला पॅन्ट्स पाहिजे, लेगिन्स पाहिजे आहे, प्लाझो पाहिजे, जे तुम्हाला कम्फर्टेबल.
अच्छा, मॅचिंग तुमचे सेट मिळू शकतात.
मसलिन फॅब्रिक, डिफरंट फॅब्रिक मध्ये कुर्ती पाहिजे ते पण आहे. हा
ओके, हे कुर्तीज आहेत मसलिन मध्ये.
मसलिन फॅब्रिक मध्ये
फॅब्रिक खूपच छान आहे, सॉफ्ट आहे.
अस्तर दिला आहे, टोचणार नाही ना त्याच्यासाठी.
ओके, ते लागणार नाही आपल्याला, हे अटॅच आहे.
ओके, ह्याच्यात पण सगळ्यामध्ये सायझेस आहेत.
Size size seven X L.
Seven XL पर्यंत आहे. वा,
या या
हा पण एक पॅटर्न आहे, Simple and sober festive look, zari work आहे.
कुर्तीज आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पॅन्ट, प्लाझो ते पण गरारा पण मिळू शकता पुन्हा.
ओके, वा, हा खूप ओके.
गरारा पण आहे सेपरेट.
हे सेपरेट गराराज आहेत.
या
ह्याची प्राइसिंग कशी स्टार्ट होते?
सातशे आठशे ला मिळू शकतो.
सातशे आठशे ला मिळतील.
त्याच्यावाला पण कुर्ते आहे माझ्याकडे, सोबर सिंपल पाहिजे तर.
हे एकदम रेग्युलर वेअर ऑफिस वेअर साठी सुद्धा आहे.
या या हा five twenty five.
Five twenty five मध्ये.
या
तर मंडळी तुम्ही बघू शकता दुकानात कलेक्शन फारच जास्त भरलेलं आहे फेस्टिव्ह साठी आणि गर्दी सुद्धा झालेली आहे.
ये मटेरियल और वो सब साइज वाइज कुर्ते, तो पॅन्ट्स आहे, डिफरंट डिफरंट जीन्स पण आहे आणि तो दुपट्टा आहे, तो गाऊनचे आणि हा पण मटेरियल आहे तुम्हाला. आणि आणि तुम्हाला फक्त कुर्ती पाहिजे तर कुर्ती पण मिळू शकते, कपड सगळे ऑल.
ओके, तर कपडा
आणि असं मटेरियल मस्त आहे,
ओके, मटेरियल मध्ये ह्याची Okay, starting rate six forty.
मटेरियल्स आहे कॉटन बेस, सिक्स फॉर्टीला स्टार्टिंग आहे. या सिक्स फॉर्टीला
आणि हे सुद्धा आपण शिवून इथे घेऊ शकतो, देऊ शकतो.
हा शिवून पण आम्ही देते, माप घेऊन देते जे तुम्हाला तीन चार दिवस देते.
किती दिवसात तुम्ही देऊ शकता? तीन चार दिवस मध्ये देऊ शकता.
या तीन चार दिवस.
ओके, दाखवाल का?
नेकलाईन नेकलाईन पण आहे.
मंडळी कलेक्शन भरपूरच आहे, तर आम्ही व्हिडिओमध्ये कमी व्हरायटी दाखवतो आहोत. तुम्हाला व्हिजिट केला तर शॉपमध्ये तर तुम्हाला खूप सारी व्हरायटी पाहायला मिळेल. मध्ये
या एक डिफरंट
डिफरंट स्टाईल आहे,
प्युअर कॉटन आहे.
Pure cotton. ह्याची काय रेंज आहे?
इलेवन.
अकराशे ऐंशी. ओके, छान आहे.
हे ही दुपट्टा आहे आणि आतमध्ये तुम्हाला ब्लू कलरचा पॅन्ट मिळेल, सलवार जे तुम्हाला शिवू शकता.
छान, येस येस. ओके, अजून काय दादा दाखवू शकता?
दाखवतो.
ये दिखाना है, इसमें का भारी आइटम दिखा।
नाईटी गाऊन पण आहे माझ्या.
ओके, वाव, गाऊन सुद्धा अवेलेबल आहेत. ह्यांची काय स्टार्टिंग रेंज आहे
Eight eight hundred, seven hundred, six hundred.
आणि सायझेस पण?
या ऑल साईज. बांधणी मध्ये पाहिजे मटेरियल आहे.
ओके,
हे दुपट्टा आहे आणि हे पॅन्ट सलवार आहे.
वा, हे बांधणीमध्ये सुद्धा खूपच छान आहे.
बॉर्डर हम्म मिरर वर्क.
गोटापट्टी वर्क आहे बॉटमला. दिवाळीसाठी अजून काही भारी कलेक्शन आहे त्यांचं, ते आपण वरती त्यांच्या फर्स्ट फ्लोअरला आहे. हेवी कलेक्शन, हेवी वर्कचे ड्रेसेस आहेत, ते आपण वरती जाऊन बघूया. रील मध्ये टाका.
हे अस्तर आहे, अस्तर पाहिजे अस्तर पण आहे.
ओके, तर आपण वरती आलेलो आहोत ह्यांचं हेवी कलेक्शन बघायला दिवाळीसाठीचं. चला आपण बघूया.
पर्पल कलर स्ट्रेट फिट आणि याचा दुपट्टा खूप छान आहे.
हा,
रेंज पण कमी आहे, two one seven five only.
Two one seven five
या full set with pant.
pant silk मध्ये.
हा सिल्क.
ह्याचा एक दुपट्टा मी घेऊन दाखवते.
हे बघा,
हा दुपट्टा टू पॉइंट फाय मीटर आहे ना?
या अढाई मीटर पूर्ण.
ओके.
कलर मध्ये पण हा छान आहे, डिफरंट स्लीव्ह आतमध्ये आहे, ठीक आहे ना.
थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत की शॉर्ट्स?
या हा थ्री फोर्थ आहे पूर्ण,
थ्री फोर्थ आहेत. आणि सायझेस आहे त्याच्या.
साईज ऑल आहे.
कलर्स किती available?
Four XL last size, ठीक आहे.
Four XL.
या कलर सिंगल आहे.
आणि कलर्स? Single colour.
या Dupatta double set dupatta,
Okay. वा, हे जॉर्जेटमध्ये टिकली वर्कचा दुपट्टा आहे, शिफॉनचं.
या शिफॉनचा. या पॅन्ट पण छान आहे याची. ही पॅन्ट आहे, कुठली बटन, कम्फर्टेबल पॅन्ट आहे,
ओके, ह्याच्या आतून पण अस्तर आहे का?
बरोबर आहे. अस्तर आहे,
ओके,
पॅन्टला पण अस्तर आहे, टॉपला पण अस्तर आहे.
टॉपला.
आता डिफरंट कलेक्शन, आता घरारा टाईप,
ओके,
थोडा हेवी.
हा लग्नासाठी सुद्धा ह्याचा वापर होऊ शकतो.
हा हा बॅक साइड, हा फ्रंट, नेक लाईन मस्त आहे.
हे पॅट. ओके, हा एक मी लावून दाखवते.
हा.
ह्याच्यावरती दुपट्टा सुद्धा आहे ना?
हा दुपट्टा पण छान आहे, खूप मस्त. पूर्ण घेर पण आहे प्लाझोसाठी आणि हे दुपट्टा पण हेवी आहे बघा.
हम्म. दुपट्टा दाखवला ना?
हा फोर थाउजंड फाय हंड्रेडचा रेंज, ठीक आहे.
रेंज. ओके
टू वन स्टार्टिंग आहे आणि फोर फाय रेंज मिळू शकता.
okay heavy range
to two thousand पण आहे माझ्याकडे, ठीक आहे, आहे
two thousand पासून स्टार्ट. ओके.
वेल्वेटमध्ये
अरे वा.
डिफरंट पाहिजे, कपडा पण डिफरंट पाहिजे तर हा छान आहे. ह्यातला पण फरक आहे आणि याचा दुपट्टा पण खूप छान आहे, खूप कोणाला पण छान दिसणार असं.
हा, हे वेल्वेट मध्ये आहे.
या दुपट्टा पूर्ण अढाई मीटरचा आहे,
वा.
विथ अस्तर आहे. आणि याची पॅन्ट पण palazzo type pant, comfortable pant आहे.
त्याच्यात पण कलर्स, या वेल्वेट सूट मध्ये पण कलर्स अवेलेबल आहे.
हा कलर सिंगल कलर आहे याच्यामध्ये, सिंगल कलर आहे.
सिंगल कलर म्हणजे हे वरती जे कलेक्शन आहे हेवी रेंजचं, त्याच्यात single single colour.
हा हा Single colour पण आहे आणि डबल कलर पण आहे, म्हणजे मिक्स आहे, म्हणजे कोणा कोणा डबल आहे.
ओके, कोणाकोणामध्ये कलर्स अवेलेबल असतील.
या पैठणी टाईप, पैठणी टाईप ही वन थाउजंड एट हंड्रेडला आहे पूर्ण ड्रेस.
पारंपरिक पैठणी पूर्ण ड्रेस.
या विथ पॅन्ट, पॅन्टला पण बॉर्डर दिली आहे.
पॉकेट्स पण आहेत का पॅन्टला?
नाही पॉकेट नाही, चेन आहे साईडला आणि जीप येणार.
ओके,
या पॉकेट तुम्हाला पाहिजे आम्ही घालू शकतो, लावून देणार.
लावून देऊ शकता. ओके,
आणि हाही दुपट्टा आहे जरा
एक मिनिट, दुपट्टा मी घेऊन दाखवते.
हम्म लावून बघा. आणि थोडं डिफरंट पाहिजे तर आपण आहे, थोडं हेवी
ओके,
हेवी म्हणजे पाहिजे तर आपण छान आहे,
हे नेकला सुंदर वर्क केलेलं आहे आणि बॅक दोन्ही साईडला भरलेलं डिझाईन आहे, बघू शकता.
दोन्ही भरलेलं आहे.
ह्याच्यामध्ये पण हा hands available.
हँड्स पण फुल आहे, फुल फुल.
ओके
हा टू थाउजंड सेवन हंड्रेडला आहे.
ओके,
हा दुपट्टा आहे, हा पॅन्ट आहे याची.
पॅन्ट
हम्म आणि कोणी लांब असेल शॉर्ट पण करू शकतो तुम्हाला पाहिजे.
करू शकतो, म्हणजे अल्टरेशन प्रत्येक प्रकारचं.
पॅटर्नला काय नाही होणार तुम्हाला, परफेक्ट करून देणार तुम्हाला.
ओके,
आता घरारा टाईप, प्लाझो टाईप शॉर्ट मग
हां,
पूर्ण भरलेला रेंज पण कमी आहे, two thousand one hundred only, one hundred.
Two thousand one hundred.
हा दुपट्टा आहे सिंपल, हा हा घरारा ला लावून
घराराचा घेर एवढा मोठा आहे, <laughs> बघू शकतो. हे गरबा वगैरे खेळताना खूपच छान, लग्नाला सुद्धा घालू शकतो.
हा ते छान आहे आणि लग्नामध्ये घालू शकता तुम्ही. कोटीवाला पाहिजे शॉर्ट मध्ये घरारा टाईप तर ते पण आहे. अटॅचेबल जॅकेट आहे आणि हात पण फुल स्लीव आहे, पाठी डोरी अशी
पाठी नॉट दिली आहे बांधायला,
या या
लटकन आहेत त्याला.
लटकन पण आहे. आणि याचा गरारा जॉर्जेट मध्ये आहे, या सॉफ्ट
ह्याचा सुद्धा गरारा. ओके, आणि आतून अस्तर सुद्धा आहे ना?
अस्तर पण आहे, ते अस्तर आहे, अस्तर सगळ्यामध्ये येणार आहे या.
हा, सगळ्यामध्ये येणार.
आणि दुपट्टा आहे डिफरंट डिफरंट अटॅचेबल दिला दुपट्टा.
अरे वा, दुपट्टा डिफरंट आहे. ह्याच्यासाठी नेक पीस घालायची गरज नाहीये, फक्त दुपट्टा घेतला तरी आपण.
नाही नाही नेकलेसची जरूरत नाही, छान झालं. आता एक डिफरंट पाहिजे पॅटर्न तर एक हा पण मस्त आहे. लॉंग मध्ये ना साईडला कट,
हे काहीतरी डिफरंट पॅटर्न आहे.
अरे डिफरंट आहे मस्त कट आहे
इथे तुम्ही जवळून बघाल तर बारीक बारीक प्लेट्सची डिझाईन्स आहे.
लॉंग.
छान कलर आहे हा, इंग्लिश कलर.
पोस्टर पण आहे, पोस्टर पण तुम्हाला दाखवतो नंतर.
इथे आहे पोस्टर.
हा सगळे पोस्टर पण तुम्ही दाखवा. हे सगळे कलेक्शन आहे माझ्याकडे. गाऊन पण तुम्हाला पाहिजे तर गाऊन पण आहे, नेट मध्ये गाऊन
अरे वा, का three thousand two hundred
थ्री थाउजंड टू हंड्रेड ला, two hundred या बेस्ट पीस. पूर्ण एम्ब्रॉयडरी बॅक साईडला पण मस्त आहे, असं लावून लावून दाखवा तुम्ही,
एम्ब्रॉयडरी आहे. तर काही मुलींना कसं, यंग मुलींना, कॉलेज गर्ल मुलींना भाऊबीजला ड्रेस नसेल घालायचा तर आपण गाऊन सुद्धा घेऊ शकता.
चालते. हा
ह्याला पण हँड्स दिलेले आहेत.
या या फुल थ्री फोर्थ. हे दुपट्टा ओनली फॉर, ह्याचा पॅन्ट नाही येणार, ओनली फॉर दुपट्टा येणार.
दुपट्टा आहे. हां हां.
तुम्ही फिटिंग फिटिंग सगळे करून देणार परफेक्ट साईजचा तुमच्या लगेच.
तर ह्यांची यू एस पी म्हणजे चाळीस वर्ष झालेली आहेत Rajwadi शॉपला आणि इथे स्टिचिंग सांगितल्याप्रमाणे अवेलेबल आहे. तुम्हाला अल्टरेशन करून भेटेल. तुम्ही कट पीस घेतलात किंवा Dress Material घेतलात तरी तुम्हाला त्याची स्टिचिंग ड्रेस करून तुम्हाला तीन दिवसात तुम्हाला मिळू शकतो. तर या शॉपला जरूर व्हिजिट करा, खूप सारं कलेक्शन आहे आणि ते एक्सप्लोअर करा. Thank you.